sonu तुला माझ्यावर भरोसा नाही काय? नाही काय? सोनूची आई कशी डेप्सी, डेप्सी, डेप्सीला आवडतात पेप्सी, पेप्सी, पेप्सीचा आकार कसा गोल गोल, गोल गोल. sonu तू माझ्याशी गोड बोल, गोड बोल. sonu तुला माझ्यावर भरोसा नाही काय? नाही काय? सोनूचा बाप कसा टकल्या, टकल्याला आवडतात चकल्या, चकल्या, चकल्याचा आकार कसा गोल गोल, गोल गोल. sonu तू माझ्याशी गोड बोल.
तिच्या बड्डेला केक आणि भलतीच केक, हिला थोडी तर जाणीव हाय का? परत म्हणती काय?
sonu तुझा मायावर भरोसा नाही का? sonu तुझा मायावर भरोसा नाही का? सोनूचा बाप कसा टकल्या, टकल्याला आवडत्या चकल्या, चकल्याचा आकार कसा गोल गोल, sonu तू माया संग गोड बोल.
Okay.
sonu तुझा मायावर भरोसा नाही काय? सोनूची आई कशी ढेपसी, ढेपसीला आवडते पेप्सी, पेप्सीचा आकार कसा गोल गोल, sonu तू माझ्याशी गोड बोल.
sonu तुला मायावर भरोसा नाही काय?
नाही काय?
सोनूची माई कशी ढेपसी, ढेपसीला आवडतो पेप्सी, पेप्सीचा आकार कसा गोल गोल, sonu तू माझ्या संग गोड बोल, sonu तुला मायावर भरोसा नाही काय?
डेप्सी, पेप्सी, गोल गोल. गोड बोल. नाही काय?
सोनूचा बाप कसा टकलाय, टकल्याला आवडतो चकलाय, चकल्याचा आकार कसा गोल गोल, sonu तू माझ्या संग गोड बोल, sonu तुला मायावर भरोसा नाही काय?
टकल्या, चकल्या, गोल गोल. गोड बोल. नाही काय?
sonu तुला माझ्यावर भरोसा नाही काय? सोनूची आई कशी ढेपसी, ढेपसीला आवडतं पेप्सी, पेप्सीचा आकार कसा गोल गोल, sonu तू माझ्या संग गोड बोल. sonu तुला माझ्यावर भरोसा नाही काय? सोनूचा भाऊ कसा लंबू, लंबूला आवडतं लिंबू, लिंबूचा आकार कसा गोल गोल, sonu तू माझ्या संग गोड बोल. sonu तुला माझ्यावर भरोसा नाही काय? सोनूची बहीण कशी.
sonu तुझ्या मायावर भरोसा नाही काय?
नाही काय?
सोनूची माय कशी ढेपसी, ढेपसीले आवडते फेपसी, फेपसीचा आकार कसा गोड गोड, sonu तू माया संग गोड बोल, sonu तुझ्या मायावर भरोसा नाही काय?
ढेपसी, पेप्सी, गोल गोल. गोड बोल. नाही काय?
सोनूचा बाप कसा टकलाय, टकल्याले आवडते चकल्या, चकल्याचा आकार कसा गोल गोल, sonu तू माया संग गोड बोल,
टकला, चकल्या, गोल गोल. गोड.
sonu तुझ्या मायावर भरोसा नाही काय? सोनूची आई कशी ढेपसी, ढेपसीला आवडते पेप्सी, पेप्सीचा आकार कसा गोल गोल. sonu तू माझ्याशी गोड बोल. sonu तुझ्या मायावर भरोसा नाही काय? सोनूचा बाप कसा टाकलाय, टाकल्याला आवडतं चकलाय, चकल्याचा आकार कसा गोल गोल. sonu तू माझ्याशी गोड बोल. sonu तुझ्या मायावर भरोसा नाही काय? sonu
sonu तुझा माझ्यावर भरोसा नाही काय? नाही काय? sonu तुझा माझ्यावर भरोसा नाही काय? नाही काय? सोनूची आई कशी डेमसी, डेमसी. डेमसीला आवडते पेप्सी, पेप्सी. पेप्सीचा आकार कसा गोल गोल, गोल गोल. sonu तू माझ्याशी गोड बोल, गोड बोल. sonu तुझा माझ्यावर भरोसा नाही काय? नाही काय? सोनूचा बाप कसा टकल्या, टकल्या. टकल्याला आवडते चकल्या, चकल्या. चकल्याचा आकार कसा गोल गोल, गोल गोल. sonu तू माझ्याशी गोड बोल, गोड बोल. sonu तुझा माझ्यावर भरोसा नाही काय? नाही काय? सोनूची बहीण कशी डिंपल, डिंपल. डिंपलला आला या पिंपल, पिंपल. पिंपलचा आकार कसा गोल गोल, गोल गोल. sonu तू माझ्याशी गोड.
Okay.
sonu तुझ्या मायावर भरोसा नाही कर.
नाही कर.
सोनूची माई कशी डेप्सी, डेप्सीले आवडते पेप्सी, पेप्सी का आकार कसा गोल गोल, sonu तू मायावर गोड बोल, sonu तुझ्या मायावर भरोसा नाही कर.
डेप्सी. पेप्सी. गोल गोल. गोड बोल. नाही कर.
sonu का बाप कसा टकलाय, टकलाले आवडतं चकलाय, चकला का आकार कसा गोल गोल, sonu तू मायावर गोड बोल, sonu तुझ्या मायावर भरोसा नाही कर.
टकला. चकला. गोल गोल. गोड बोल. नाही कर.
sonu का भाई कसं लंबू, लंबूला आवडतं लिंबू, लिंबू का कार कसा गोड गोड, sonu तू मायावर गोड बोल, sonu तुझ्या मायावर भरोसा नाही कर.
लंबू. लिंबू. गोड गोल. गोड बोल.
It's a trap!
sonu तुझा माझ्यावर भरोसा नाही का? नाही का? सोनूची माशी पेप्सी, पेप्सी, पेप्सीला आवडतं पेप्सी, पेप्सी, पेप्सीचा आकार कसा गोल गोल, गोल गोल. sonu तू माझ्याशी गोड बोल. सोनूचा बापा कसा टकल्या, टकल्या, टकल्याला आवडते चकल्या, चकल्या, चकल्याचा आकार कसा गोल गोल, गोल गोल. sonu तू माझ्याशी गोड बोल. सोनूची बहिणी कशी बहिरी, बहिरी, बहिणीला आवडते कैरी, कैरी, कैरीचा आकार कसा गोल गोल, गोल गोल. sonu तू माझ्याशी गोड बोल. सोनूचा भाऊ कसा टकल्या, टकल्या, टकल्याला आवडते चकल्या, चकल्या, चकल्याचा आकार कसा गोल गोल, गोल गोल. sonu तू माझ्याशी गोड बोल, गोड.
Blaze up the fire.